स्वर्ग पाहण्याची किंवा आपल्याला स्वर्गात जागा मिळावी ही प्रत्येकाची इच्छा असते. त्या हव्यासापोटी म्हणा किंवा त्या नरकात न जाण्याच्या भीतीपोटी म्हणा माणूस पुण्यकर्म करत असतो. पण स्वर्ग आणि नरक याबद्दल आपण ऐकलेल्या अनेक गोष्टी वास्तवात आहेत की नाही यावर निश्चितच चर्चा होऊ शकते. पण स्वर्गासारखी जागा किंवा नरकासारखी जागा असणं आणि जिथं जाणं हे मात्र जिवंत असताना शक्य होतं. म्हणजे उदाहरणार्थ काश्मीरला स्वर्गाची उपमा दिली जाते. स्वर्ग काय असेल तर तो काश्मीरच्या भूमीवर अनुभवायला मिळतो असं म्हणतात. त्यामुळे स्वर्ग आणि नरक याच्याबद्दल प्रत्येकाच्या परिभाषा वेगवेगळ्या असल्या, समज वेगवेगळे असले तरीही स्वर्गात कधी ना कधी आपल्याला जायला भेटावं ही इच्छा मात्र सगळ्यांचीच असते. तर नरक म्हणजे यातना, शिक्षा भेटणारं ठिकाण, आपण केलेल्या पापांचा हिशोब या नरकात द्यावा लागतो असं म्हणतात. आता वास्तविक जीवनात विचार केला तर असं ठिकाण म्हणजे तुरुंग, जिथं आपण केलेल्या गुन्ह्यांची शिक्षा आपल्याला भोगावी लागते, जिथे पश्चातापाच्या वर्तुळात दिवस रात्र फक्त फिरत राहावं लागतं. पण तुरुंग हा स्वर्ग आणि नरक या दोन्ही संकल्पनेत बसवला तर काय होईल? अर्थात थोडासा अचंबित करणारा प्रश्न आहे. पण हीच अचंबित टाकणारी संकल्पना किंवा नाव घेऊन Shivsena ठाकरे गटाचे नेते sanjayraut यांनी एक पुस्तक लिहिले आणि ते पुस्तक सध्या चर्चेत आहे. पण हे पुस्तक नेमकं आत्ताच कसं आलं, कशासाठी आलं आणि बिटवीन the line मध्ये नेमकं काय गदडलंय याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. खरं तर या पुस्तकाचं जे शीर्षक आहे त्या शीर्षकामध्येच विरोधाभास आपल्याला पाहायला मिळतो. अर्थात ज्याने ज्याने ज्याच्या ज्याच्या परीने अर्थ लावलेत, पण सरळ सरळ जर पाहिलं पण बाहेरून स्वर्गासारखं दिसणारं वास्तव आणि आतून नरकासारखा भेटणारा अनुभव असा एक ढोबळ मनाने अर्थ लावला जाऊ शकतो आणि कदाचित त्याचा अर्थ समोर ठेवून हे पुस्तक लिहिलं गेलं असावं. मुळात हे पुस्तक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असं जाहीर झाल्यानंतर पुढं आलं. आता फक्त योगायोग आहे की करेक्ट टायमिंग साधून हे पुस्तक बाहेर आणलं गेलं याची सत्यता sanjayraut यांनाच माहिती असावी. पण या पुस्तकाचा परिणाम होईल हे मात्र अनेक जण सांगत आहेत. अर्थात तो किती होईल आणि कसा होईल याची निश्चिती नसली तरी या पुस्तकाचा काही प्रमाणात का होईना काही माणसांवर परिणाम जरूर होऊ शकतो अशी शक्यता आहे. विशेष करून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खरं तर पुस्तक राजकीय टीका आणि आरोप करण्यासाठी एक शस्त्र म्हणून वापरण्यात आले. आता त्याचा वापर sanjayraut यांनी अत्यंत प्रभावीपणे केलेला अशी चर्चा आहे. त्याचं कारण म्हणजे मुळातच sanjayraut हे स्पष्ट वक्ते, निर्भीड नेते आहेत. अर्थात पत्रकारितेमध्ये अनेक वर्ष काम केल्यानंतर लेखणीशी त्यांची असलेली बांधिलकी साहजिकच अजूनही कायम आहे. त्यामुळे पत्रकार आणि राजकीय व्यक्ती म्हणून अनुभवलेले अनुभव राजकीय वर्तुळात संपर्क ठरेल याची जाणीव मनाशी ठेवून त्यांनी पुस्तक लिहिलं असावं आणि त्यांच्या डॅशिंग शैलीत सगळ्या बाबींची मांडणी केलेली दिसते आहे. अर्थात ती किती सत्य आणि किती असत्य यावर वाद प्रतिवाद होऊ शकतात. eknathshinde यांनी घेतलेली भूमिका आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षासोबत यांनी केलेली युती किंवा मग शिवसेनेची फूट पडली, त्या फुटीच्या पार्श्वभूमीवर जे अनुभव होते त्याची नोंद देखील या पुस्तकात केलेली दिसत आहे. सोबतच भारतीय जनता पक्षाच्या एकंदरीत धोरणांवर प्रश्नचिन्ह देखील या पुस्तकाच्या माध्यमातून केले गेलेले आहेत. म्हणजे सत्तेसाठी वापरली जाणारी यंत्रणा, ईडी, सीबीआय यासारख्या संस्थांचा केला जाणारा गैरवापर, विरोधकांवर दबाव टाकण्याचे प्रकार, महाराष्ट्राच्या राजकारणात बाहेरच्या शक्तींचा हस्तक्षेप हे सगळे मुद्दे देखील त्यांनी त्यांच्या शैलीत मांडले आहेत. मुळात पुस्तक हे साहित्य जरी असलं तरी त्याला राजकीय घटनांची पार्श्वभूमी आहे, किंबहुना हे साहित्य राजकीय ध्येय घेऊनच आलेलं आहे असं देखील बोललं जातंय. अर्थात ज्या पद्धतीचं पुस्तकाचं नाव आहे आणि गेल्या काही महिन्यांअगोदर संजय राऊत यांनी जे काही भोगलं तर सगळ्यांचा अनुभव या पुस्तकात आपल्याला पाहायला मिळू शकतो. पण सोबतच कठीण प्रसंग, संघर्षाचा काळ आल्यानंतर स्वाभिमानानं उभं राहण्याची भूमिका आणि त्या पाठीमागचा राजकीय वैयक्तिक संघर्ष कसा असतो, त्याला तोंड कसं दिलं जातं हे देखील यामध्ये पाहायला मिळतं. आता हे झालं पुस्तकाबद्दल आणि इतर गोष्टींबद्दल. ते पुढे जाऊन विचार करायचा झाला तर हे पुस्तक का महत्त्वाचं आणि आत्ताच का महत्त्वाचं हे दोन्ही प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की पुस्तक हे फक्त लेखन नसतं, तर ते एक उत्तम आणि प्रभावी शस्त्र असतं. म्हणजे हल्ली सिनेमाचा देखील शस्त्र म्हणून उपयोग केला जातो. त्यामुळे एक विशिष्ट विचारसरणीचे सिनेमे, विशेष करून राजकीय सिनेमे गेल्या काही वर्षांपासून आपण पाहतोय. त्या पद्धतीने पुस्तकाचे आहे, पुस्तक हे तेच काम करेल असं दिसतंय. साहजिकच संजय राऊत यांनी एखादं वाक्य जरी मीडियासमोर सांगितलं तरी त्याची महाराष्ट्रभर चर्चा होते. आता जर त्यांनी एक पुस्तकच लिहिलंय त्यामुळे त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि विरोधक या दोघांमध्येही या पुस्तकाबद्दल मोठी चर्चा आहे आणि मुळात अनेक गोष्टी जाणून घेण्याची जिज्ञासा या पुस्तकामुळे निर्माण झालेली आहे असं दिसतंय. जसं आपण अगोदर म्हणालो की हे पुस्तक कदाचित आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुद्दामून प्रकाशित केलं असावं अशी चर्चा काही ठिकाणी चालू आहे. अर्थात ती चर्चा चालू असणं साहजिकच आहे, कारण की अगदी काही महिन्यांवर महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि पुस्तकाच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी जर समोर आल्या तर त्याचा प्रभाव या पुस्तकात उल्लेख केलेल्या पक्षांवर होऊ शकतो. सोबतच मूळ Shivsena कोणाची व बाळासाहेबांचा विचार नेमका कोणता नेता पुढे नेतोय हा जर संभ्रम गेल्या दोन अडीच वर्षांमध्ये निर्माण झालाय त्यावर देखील मार्मिकपणे बोट या पुस्तकाच्या माध्यमातून ठेवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक नेत्यांची नावे घेऊन अनेक गोष्टींचा खुलासा यात करण्यात आलेला दिसतोय. त्यामुळे हे पुस्तक आल्यानंतर तीन चार महिन्यात जर महानगरपालिकेच्या निवडणुका होत असतील त्यातल्या त्यात सगळ्यांचे लक्ष मुंबई महानगरपालिकेकडे आहे. त्यामुळे हे पुस्तक Shivsena ठाकरे गटासाठी कदाचित नवी संजीवनी ठरू शकतं, कारण अनेकांना सत्य जाणून घ्यायची इच्छा असते आणि पुस्तकाच्या माध्यमातून पुढे आलेल्या बाबी या कदाचित सगळं वातावरण फिरवू शकतात. त्यामुळे हे पुस्तक टर्निंग पॉईंट ठरू शकतं असं देखील चर्चा आहे. आता संजय राऊत यांचं हे पुस्तक आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी त्याला बाल साहित्य जरी म्हटलं तरीही संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस, eknathshinde आणि अजितदादा पवार या तिघांनाही हे पुस्तक पाठवलेलं असून बाल साहित्य वाचलं पाहिजे अशा संदर्भातील काही वक्तव्य देखील केलेली असल्याचं ऐकण्यात आले. त्यामुळे त्या पुस्तकाचे भविष्य काय असेल हे येणारी वेळच सांगेल. पण संजय राऊत यांच्या या पुस्तकाचा राजकारणाशी काय आणि कसा संबंध तुमच्या नजरेत दिसतोय, मुळात या पुस्तकाच्या प्रकाशनाकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.